नमस्कार. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली मराठी चित्रपटसृष्टीत एक अतिशय सुंदर सिनेमा आला होता, त्याचं नाव आहे सामना. हा सामना हा शब चित्रपट आहे. हा चित्रपट जब्बार पटेल यांनी पहिल्यांदा डायरेक्ट केला होता. त्यामध्ये अतिशय ताकदीच्या भूमिका होत्या. डॉक्टर श्रीराम लागू मास्तरची भूमिका केली होती आणि त्यांच्या अपोजिट ज्या सहकार सम्राटांची जी भूमिका होती निळू फुलेंची, अतिशय ताकदीची भूमिका होती. भास्कर चंदावरकरांचं संगीत होतं आणि जगदीश खेबुडकर यांनी त्याची गीते लिहिली होती आणि त्यातले संवाद जे होते, विजय तेंडुलकरने असे काही संवाद दिले होते की संवाद आजही ते कायमस्वरूपी लक्षात आहे. आता याची एक छोटीशी आठवण अशी आहे की जब्बार पटेल हे जे आहेत ते माझ्या गावचे, सोलापूरचे. ललित कला मंदिर हे माझ्या आजोबांची विनायक शिवशरण यांनी स्थापन केलेली ही नाट्यसंस्था, त्याचे ते अध्यक्ष पहिले होते. त्यातनं हे पुढे आलेले सगळे कलाकार लोक, जब्बार पटेल वगैरे आहे. तर हा एक किस्सा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय सांगायचं आहे की यातलं एक गाणं आहे, हा महाल कसला. हे जे गाणं आहे जगदीश खेबुडकरांनी लिहिले आणि भास्कर चंदावरकरांनी जे संगीत दिलेलं आहे त्या गाण्यामध्ये, असं आतमध्ये जाऊन भेटतं. लताबाईंचा आवाज, लता मंगेशकरजींचा आवाज. ते गाणं मेल व्हर्जनमध्ये रवींद्र साठेंनी पण गायलेलं आहे. ह्याची माहिती बऱ्याच लोकांना नाही आहे, तेही ऐकलं आहे मी आणि मला खूप आवडतं गाणं. मी सहज गुणगुणण्याचा प्रयत्न करतो आहे. एक माझ्यातर्फे लताजींना श्रद्धांजली आणि एक प्रयत्न, माझ्या आवडत्या सिनेमातलं हे गाणं मी गुणगुणण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आशा करतो तुम्हालाही पसंत येईल. सख्या रे घायाळ मी हरणी, गीताची बोल आहे, सख्या रे घायाळ मी हरणी. हा महाल कसला, रान झाडी दाट, अंधार रात्रीचा, कुठ दिसना वाट, कुण्या द्वाडान घातला घाव, केली कशी करणी, सख्या रे सख्या रे सख्या रे घायाळ मी हरणी, सख्या रे घायाळ मी हरणी. काजळ काळी गर्द रात कंप कंप अंगात, काजळ काळी गर्द रात अन कंप कंप अंगात, सळसळणाऱ्या पाना नाही रात किड्यांची साथ. कुठं लपू मी कशी लपू मी, गेले मी हरवनी मी हरवनी. सख्या रे सख्या रे सख्या रे घायाळ मी हरणी. गुपित उमटल चेहऱ्यावरती, भाव आगळे डोळ्यात, गुपित उमटल चेहऱ्यावरती, भाव आगळे डोळ्यात. पाश गुंतले नियतीचे रे तुझ्या नि माझ्या भेटीत. कुठं पळू मी कशी पळू मी, गेले मी हरवनी मी हरवनी. सख्या रे सख्या रे सख्या रे घायाळ मी हरणी, सख्या रे घायाळ मी हरणी. धन्यवाद.